नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पीकपाणी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयुक्त असे power reaper आणि त्याचे शेतकऱ्यांसाठी असणारे महत्त्वाचे फायदे. जर तुम्ही कमी वेळात अधिक काम पूर्ण करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या पीकपाणी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पॉवर रिपरमुळे पीक कापणीचे काम जलद आणि सोपे होते. हाताने पीक कापताना जिथे खूप वेळ आणि श्रम लागतात तिथे पॉवर रिपरमुळे काही तासातच हे काम पूर्ण करता येते. यामुळे तुमची मेहनत कमी होते आणि वेळेची बचत होते. पॉवर रिपरमुळे पीक एक समान आणि व्यवस्थित कापले जाते, त्यामुळे पीक खराब होण्याची शक्यता कमी होते आणि उत्पादनाची गुणवत्ता टिकून राहते. या यंत्रामुळे मजुरीवरील खर्च कमी होतो आणि एका हंगामात हजारो रुपये वाचतात. मोठ्या क्षेत्रावर काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी power reaper हा एक फायदेशीर पर्याय ठरतो. power reaper हे विविध प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त आहे. गहू, तांदूळ, सोयाबीन, हरभरा यांसारख्या पिकांची कापणी यात सहजपणे करता येते. यामुळे हे यंत्र अनेक कामांसाठी वापरता येते. हाताने कापणी करताना जमिनीला अधिक इजा होते, मात्र power reaper जमिनीची संरचना टिकवून ठेवतो आणि मुळांची हानी कमी करतो. यामुळे जमिनीचे आरोग्य देखील चांगले राहते. शेतात पिके काढणीस आलेली आहेत, वेळेत मजूर उपलब्ध होत नाही आहेत, तर त्यावरती पर्याय म्हणून कृषी किसान agrotech कंपनीचे स्वदेशी किसान reaper हे पेट्रोल आणि डिझेल इंजिनमध्ये उपलब्ध असलेले 5 ते 7 HPपर्यंत प्रकारात उपलब्ध आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही आपले reaper बुक करू शकता आणि आपले काम सहज सोपे करू शकता. आणि विशेष म्हणजे या रिपरद्वारे तुम्ही कमाई देखील करू शकता आणि आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवू शकता. power reaper घेण्यासाठी कृषी किसान agrotech कंपनीचे स्वदेशी किसान reaper हे सर्वोत्तम पर्याय असून पेट्रोल आणि डिझेल इंजिन असलेल्या प्रकारात उपलब्ध आहेत. 5 HPपासून ते 7 HPपर्यंत विविध प्रकारातील मॉडेल आहेत. ही कंपनी भोपाळ स्थित असून ऑर्डर दिल्यास घरपोच डिलिव्हरी देण्याची सोय कंपनीने केलेली आहे.
कृषी किसान agrotech कंपनीची सर्व्हिस अतिशय उत्तम असून प्रोडक्ट देखील दर्जेदार आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आजच आपली ऑर्डर बुक करू शकता. हे power reaper खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ते जाणून घेऊयात. power reaper खरेदी करताना प्रतिष्ठित कंपनीची किंवा ब्रँडची निवड करावी. विक्रेत्याकडून वॉरंटी आणि सर्व्हिस सुविधा तपासून घ्याव्यात. शेतातील मातीचा प्रकार आणि पिकांच्या उंचीनुसार योग्य मॉडेल निवडावे. इंधनाची कार्यक्षमता आणि देखभालीचा खर्च देखील तपासून घ्यावा. तर शेतकरी बांधवांनो, पॉवर रिपरमुळे वेळ, पैसा आणि मेहनत यांची मोठ्या प्रमाणात बचत होते. यंत्र आधुनिक शेतीसाठी एक वरदान ठरत आहे. पॉवर रिपरचा योग्य वापर केल्यास शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी करून नफा वाढवता येतो. शेतामधील उभ्या असलेल्या पिकांवर मशीनची कार्यक्षमता अवलंबून असते. या पॉवर रिपरचे वेगवेगळे फायदे आता आपण बघूयात. श्रम आणि वेळ वाचतो. पिकांची कापणी एकसंध आणि स्वच्छ पद्धतीने होते. कापलेल्या पिकांची हानी कमी होते. कापणीनंतर लगेच मळणीसाठी सोपे होते. पॉवर रिपरचा देखभाल खर्च देखील कमी आहे. उदाहरण द्यायचं झालं तर जर 1 एकर शेतामध्ये तांदळाची कापणी करण्यासाठी 5 ते 6 मजूर लागणार असतील तर पॉवर रिपरच्या मदतीने ते काम फक्त 1 तासात पूर्ण होऊ शकते. यामुळे मजुरीचा खर्च कमी होतो, उत्पादन खर्चात बचत होते. प्रत्येकी मजुरांचे 500 रुपये तर 5 मजुरांचे एका दिवसाचे म्हणजे सरासरी 8 तासांचे 2500 रुपये होतात. power reaper वापरल्यामुळे एका तासात 1 एकरमधील पीक कापणीसाठी फक्त 65 रुपये खर्च होतात आणि 8 तासात 8 एकर पीक कापणी पूर्ण होते. म्हणजेच 550 रुपयामध्ये 8 एकर पिकांची कापणी करता येऊ शकते. पॉवर रिपरची किंमत सुमारे 50,000 ते 1.5 लाखापर्यंत असते. सबसिडी योजनांचा लाभ घेतल्यास किंमत कमी होऊ शकते. महाराष्ट्र शासन आणि कृषी विभागाच्या विविध योजनांमध्ये पॉवर रिपरवर सबसिडी मिळू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या माहितीने. धन्यवाद.